हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि जस्ट आता मी कंपनीमध्ये आले, तर आता जाते वरती ओडिसीमध्ये. आज तर जास्त काही गर्दी पण वाटत नाही इकडे, थोडीफार आहे पण जास्त तर काही नाही. आज असा काहीतरी माझा आउटफिट आहे. आता जस्टच मी आले कंपनी, तर आता थोड्या वेळात जाते मी वरती. खूप दिवसानंतर असं कंपनीमध्ये मी ब्लॉग स्टार्ट केला. 8-10 दिवस तसं झालेच असेल, त्यानंतर मग मी असा ब्लॉग स्टार्ट केला आहे. पहिलं आपलं जे काम असतं मॅन्डेटरी, चहा घेणं, चहा घेते मस्त. आणि त्यानंतर आज तर बघू आता, माझे आज दुसरा दिवस आहे, आणखीन एक दिवस यायचं. 8-10 दिवसानंतर असं मी ऑफिसमध्ये ब्लॉग स्टार्ट केला आहे कंपनीमध्ये येऊन. जस्ट आत्ताच आले आणि आता म्हटलं वरती जाऊया. आणि ऊन इतकं गरम होतंय ना, म्हणजे आत्तापासूनच इतकं गरम, म्हणजे इतकं गरम व्हायला सुरुवात झाली आहे. चला मग जाते आता, भेटू तुम्हाला ओडिसीमध्ये गेल्यावर. मस्त आता चहा घेते. चहा घेतला ना आल्यानंतर तर एकदम असं भारी वाटतं, त्याच्यामुळे मस्त चहा घेते. आता थोड्या वेळ बसते इथेच टाइमपास करत, जास्त तर काही आज काम पण नाही आहे, त्याच्यामुळे इथून असं इतकं छान पाठीमागच्या अशा कंपन्या व्ह्यू इतकं भारी दिसतो ना, त्याच्यामुळे मला इथंच चहा घ्यायला खूप आवडतं. दररोज आल्या आल्या बॅग ठेवून पहिलं मी इथं चहा घेण्यासाठी येते. एक म्हणजे मला आहे ना इतका प्रमाणात चहा आवडतो ना. एक मिनिट. आल्या आल्या चहा घेतला ना एकदम भारी वाटतं, त्याच्यामुळे मी पहिले चहा घेते, कारण मग नंतर बाकीचे कामं करायला स्टार्ट करते. आल्या आल्या एकदम भारी वाटतं चहा घेतल्यानंतर आणि कामे पण सुचतात. अरे लवकर आले नाही.
ते टोस्ट लावायचेत का?
आणि तुम्ही पण ते दुधाचे.
मस्त जेवण झालं होतं आणि जेवण झाल्यानंतर थोडेफार स्नॅक्स घेण्यासाठी गेलो. उद्या माझा गुरुवार आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला चिक्की वगैरे किंवा चिप्स वगैरे जे फराळी चिवडा वगैरे भेटेल ते इथेच म्हणजे घेऊ. आत्ता टाईम आहे, गेलोच आहे तर मग मी इथे सगळ्या गोष्टी घेऊन टाकल्या उद्यासाठी. आणि मला आता लवकर जायचं आहे, कारण घरी जाऊन मला पूजा पण थोडीफार आज मांडून घ्यायची आहे, कारण उद्या सकाळीच मला 6ला उठून मग पूजा करावी लागेल. ऑफिसवरून बोलता बोलता लेटच झालं थोडंसं निघण्यासाठी. मी तसं म्हणजे माझा टायमिंग 4:30लाच झालेला होता. 6 तास माझे 4:30लाच भरलेले होते, पण बसले असं सगळे बसलेले होते. मग म्हटलं चला लेट जाऊया. मग मी पार 5:30च्या दरम्यान निघाले आणि चालतच आले. मी चालत यायला मला जास्त काही वाटत नाही, 1 किलोमीटर आहे. तर मग दररोजचं तेवढं म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर खाली तर चालणं काही होत नाही, कारण इतका कंटाळा येऊन जातो ना. तर मग 1 तास म्हणजे 1च किलोमीटर आहे, 10-15 मिनिटचं काम आहे. मग त्याच्यामुळे मी चालतच जास्त येते. दिवसभरात तेवढं तरी चालणं होतं, कारण ऑफिसमध्ये पण बसूनच असते. परत घरी आल्यानंतर कामाच्या याच्यात काही म्हणजे सुचतच नाही. संध्याकाळी आपण थोडंसं खाली चालायला जावं. आणि तुम्हाला तर माहिती जेवण केल्यानंतर कंटाळा किती येतो. तसं मी खाली चालायला जात होते. कधी कधी वाटलं तर आत्ता पण जाते, पण शक्यतो आता दिवसभर एवढं दमून जातं ना, संध्याकाळी अजिबातच कशाचीच इच्छा नसते, स्वयंपाक बनवण्याची पण इच्छा नसते. पण मग कधी कधी बनवते, कधी कधी राईस वगैरे असंच कधीतरी ॲडजस्टमेंट करावी लागते. म्हटलं चला जाऊ दे आता. मग मस्त मी चालत घरी आले. त्याच्यानंतर मला आता उद्या पण Office होतं, माझे 2च दिवस ऑफिसचे झाले, उद्या तिसरा दिवस होता. आणि परत मग कोणी येणार नाही म्हटलं, मग नको आपण परत एकटंच राहू शुक्रवारी, त्याच्यामुळे गुरुवारीच आपण ऑफिसला जाऊया. म्हणजे मला आता उद्या पहाटेच उठून 5:30-6च्या दरम्यान उठून सगळं पूजा वगैरे आवरून घ्यावी लागेल. म्हणजे माझं 8, 8:30, 9पर्यंत सगळं आवरेल. स्वयंपाकाचं तर काही टेन्शन नाही, कारण खिचडीच बनवायची आहे, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं काही एवढं टेन्शन नाही. मग म्हटलं चला आपण सकाळीच लवकर उठून एक दिवस लवकर उठल्याने काय होतं, पारायणासाठीच उठायचं आहे. मग एक दिवस सकाळी लवकर उठू आणि सकाळी उठून मग एवढं मग परत वेळ जातो, त्याच्यापेक्षा म्हटलं आत्ताच सगळं आवरून घेऊया. जेवण केलं होतं मस्त, मी डाळ तडका बनवला, राईस हे ते बनवून सगळं जेवण वगैरे झालं. 9, 9:30 तर वाजले होते आवरता आवरता. मग म्हटलं थोडी साफसफाई करून घेऊया आणि जेवढी होईल तेवढी आज पूजा मांडून घेऊ, कारण परत मग सकाळी लेट पण होतं आणि मग वेळेचं मग परत ऑफिसला जर लेट गेलं ना मग संध्याकाळी लेट यावं लागतं. मग परत संध्याकाळी आता उद्या तर उपवास आहे, त्याच्यामुळे मग भूक पण लागते. सकाळी खिचडी खाल्लेली असते आणि संध्याकाळी परत इतकी भूक लागते ना, त्याच्यामुळं मग म्हटलं चला लवकरच आपलं आपलं सगळं आवरून आपण लवकर येऊया. आणि मग त्याच्यासाठी मी सगळं पूजा वगैरे आत्ताच मांडून ते ठेवते, म्हणजे जे होईल ते. आणि तुम्हाला त्या दिवशीचा मी स्वामी समर्थांच म्हणजे अक्कलकोटला गेलो होतो ना, तो ब्लॉग तुम्ही एकदा बघा. आणि त्यात मी म्हटले होते की आमच्यासोबत एक चमत्कार झाला आहे, मी तो चमत्कार तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेल. पूर्ण ब्लॉग मी त्याच्यावरतीच बनवणार आहे, तर तो पण ब्लॉग बघायला म्हणजे विसरू नका. तर काय चमत्कार झाला खरंच साक्षात, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की म्हणजे एवढं काय त्यात झालं की असं तसं, पण मला खरंच एकदम भारी वाटलं ते. अक्कलकोट गेलो आम्ही, स्वामींनी खरंच मनापासून बोलावलं पण होतं आणि त्यांनी खरंच मनापासून आम्हाला दर्शन आशीर्वाद पण दिला असंच समजते मी. तर चला उद्या तुम्हाला डिटेलमध्ये तो ब्लॉग मी टाकेल, कारण उद्या मी शुक्रवारी वर्क फ्रॉम होमच करणार आहे, मग मी तो ब्लॉग टाकेल. आता एवढ्यात काही शूट करायला पण जमलं नाही, Office येते असतं आणि आल्यानंतर दमायला पण होतं, त्याच्यामुळे मी जास्त शूट पण केलं नाही. तर मग इथं मी फुलं वगैरे सगळं खालूनच घेऊन आलेले होते, तरी पण प्रत्येक वेळेस माझे ते पानं राहूनच जातं. जे कलश मांडते मी त्याच्यासाठी पानं लागतात, ते प्रत्येक वेळेस विसरते. फुलं आणले पण त्यांच्याकडून, त्या काकांकडून पानं घेणंच विसरले. तर जाऊ दे आता खालूनच जे आंब्याची पानं आहे ते थोड्या वेळाने पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर घेऊन येईन, कारण परत पहाटे मग खाली जाण्यासाठी भीती वाटते, त्याच्यापेक्षा आत्ताच आपलं आपलं सगळं सामान वगैरे असलेलं बरं. तर मग इथं छोटीशी मस्त रांगोळी काढून घेतली. आणि माझ्यासोबत प्रत्येक वेळेस असं होतं, जेव्हा मी रांगोळी काढायला लागते ना तेव्हा मला एकही गोष्ट समजत नाही कशी काढावी कशी काय. आणि पुढे बघाच तुम्ही, मी इतकं कन्फ्युजनमध्ये झाले होते ना की काय काढावं काय नाही. आणि प्रत्येक वेळेस आता मी सेम सेमच रांगोळी काढते. आता पुढच्या वेळेस मी जरा शोधून ठेवेल आदल्या दिवशी आणि तशीच मस्त अशी रांगोळी काढेल, कारण म्हणजे ऐन वेळेस काढायला गेलं ना मग हे काढू की ते काढू किंवा हे भारी दिसेल की ते भारी दिसेल, असं खरंच इतकं कन्फ्युजन होतं ना. आणि रांगोळी जमते मला, पण जरा बघून असलं ना मग जरा सोपं पडतं काढण्यासाठी. मस्त असं इथं छोटीशी रांगोळी काढत होते आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेला सगळं तर आवरलेलं होतं, बाकी तर काही टेन्शन नव्हतं. फक्त रांगोळी काढून पूजा वगैरे मांडून म्हणजे झोपायचंच होतं, कारण पहाटे लवकर उठायचं होतं. आणि इथं माझं एवढं कन्फ्युजन चालू होतं ना की काय काढू काय काढू. अक्षरशः 5 मिनिट मी हाच विचार केला की आता इथं कोणती डिझाईन भारी वाटेल आणि मोबाईलमध्ये बघायला पण मला आता कंटाळा आला होता. म्हटलं चला जे असेल जे जमेल ते काढून देऊया. आणि मग अशी काहीतरी माझं चालू होतं रांगोळी काढण्याचं काम. आणि मी स्वामी समर्थांसाठी अक्कलकोटवरून स्वामी म्हणजे पादुका पण आणलेल्या होत्या आणि त्यांना ते बसणं वगैरे असतं ना, ते आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मला ज्या पादुका आणल्या त्यांचं पण म्हणजे त्यांचं पण पूजन करायचं होतं. जेव्हा मी सकाळी पूजा मांडेल ना तेव्हाच त्यांचं पण पूजन करून घेईल आणि त्यानंतर मग बाकीची पण पूजा मांडून घेईल. म्हणजे उद्या मी असं ठरवलं होतं की गुरुवारच्या दिवशीच आपण त्या पादुका आपल्या देवाऱ्यात ठेवूया, कारण मग त्यांची पूजा पण होईल त्या दिवशी व्यवस्थित आणि आपल्या देवाऱ्यात पण मग गुरुवारच्या दिवशीच त्या स्थापन केल्या जाईल असं माझं चालू होतं. त्याच्यामुळे मी अक्कलकोटवरून आल्यानंतर ते काही डायरेक्ट देवाऱ्यात ठेवल्या नाही. 1-2 दिवस झाले आता येऊन, तर मग मी तशाच ठेवल्या होत्या त्या देवाऱ्याच्या शेजारी. पण त्यांचं आता उद्या मी मस्त त्यांचं पूजा वगैरे करून मस्त देवाऱ्यात ठेवेल. आणि त्यानंतर हे बघा असं काहीतरी माझं थोडंफार चालू होतं काहीतरी काहीतरी करणं. उद्या माझा 9वा गुरुवार आहे. बोलता बोलता 9 गुरुवार झाले आणि उद्या 9वा गुरुवार म्हणजे आता काय फक्त 10 11 12 गुरुवार बाकी आहे. तर 12 गुरुवार पण लवकरच होतील आणि त्यानंतर आपलं जे व्रत आहे गुरुवारचं त्याचं उद्यापन पण लवकरच होईल. तरी पण एप्रिलमध्ये होईलच उद्यापन, कारण आता अजून तर 9वा गुरुवार म्हणजे 11 गुरुवार जाणार, परत मध्येच काही प्रॉब्लेम येतात किंवा मध्ये काही म्हणजे काही ना काही अडचणी येतात. त्याच्यामुळे एखादा जर 1-2 गुरुवार जर गेलेच तर मग मे पण होऊ शकतो जे उद्यापनासाठी, पण शक्यतो एप्रिलमध्येच होईल. बघू आता जसं जेवढे होईल तेवढं बघू, जसं होईल ॲडजस्ट तसं करता येईल. तुम्ही पण कधी अक्कलकोटला गेले ना तर नक्की एकदा आणि स्वामींच्या पादुका घेऊन या. त्या आपल्या देवाऱ्यात जर असेल ना तर स्वामी नेहमी आपली साथ देतात. तसं काही नाही की म्हणजे ते पाहिजेच, पण मग असेल तर तुम्ही भक्ती करा स्वामींची, या नका करू. पण मग जर तुम्ही अक्कलकोटला जाणार असाल तर स्वामींच्या ज्या पादुका आहेत त्या काही नाही जास्त 50-60 रुपयालाच भेटतात, जास्त महाग पण नाही काहीच नाही. तुम्ही त्या आपल्या देवाऱ्यात ठेवायच्या, पूजा वगैरे करून दररोज त्याची जरी पूजा केली ना तरी स्वामींची भक्ती केली किंवा स्वामींचं पारायण केलं किंवा स्वामींची प्रार्थना केली हेच त्याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे जास्त काही तुम्हाला करायची पण गरज नसेल. दररोज तुम्ही एकदा तरी स्वामींचं नाव घेतलं आणि त्या पादुकांचं दर्शन घेतलं ना तरी एकदम म्हणजे एकदम चांगलं आहे. असं काही नाही की तुम्ही जास्त वेळच भक्ती करा किंवा जास्त हे करा ते करा, असं काहीही नाही. तुम्ही जे तुम्हाला जेवढा वेळ भेटेल ना तेवढं करू शकता. आणि तुम्ही अक्कलकोटला गेले असेल ना तर तिथं जे चोळप्पा महाराजांचं घर आहे ना तिथं त्या पादुका भेटतात. जरी तुम्हाला अक्कलकोटचे जे वटवृक्षाचं मंदिर आहे तिथं नाही भेटल्या तरी चोळप्पा महाराजांचे जे घर आहे तिथं त्या स्वामी समर्थ महाराजांची खरी समाधी आहे ना, तर तुम्ही तिथं जर म्हणजे असं साईडलाच असे शॉप आहेत खूप, तिथं तुम्हाला ते भेटेल. आणि जरी तुमचं कोणी ओळखीचं अक्कलकोटला गेलं ना तरी त्यांच्याकडे पैसे देऊन तुम्ही पादुका सांगू शकतात, पण पैसे दिले पाहिजे. कारण म्हणजे आपल्या आपल्या स्वतःच्या पैशाचे जर अशा देवाच्या वस्तू असेल ना तर कधी ते बरं पडतं. त्याच्यामुळे तुम्ही नेहमी जरी अक्कलकोटला तुमचं जाणं नाही झालं किंवा दुसरं कोणी जरी गेलं ना तरी तुम्ही त्यांच्याकडे सांगू शकतात. आणि खरंच एकदा तरी जीवनात तुम्ही अक्कलकोटला जा, इतकं भारी इतकं प्रसन्न वाटतं ना, असं वाटतं की आपल्या जीवनाचं काहीतरी सार्थक झालं. जेव्हा आपण स्वामींची मूर्ती बघतो ना, अक्षरशः म्हणजे असं एक वेगळीच काहीतरी मनातून असं होत राहतं. त्या मंदिरात जरी पाय ठेवला ना तरी एकदम म्हणजे वटवृक्षाचं आणि ते दोन असे तिथे मंदिर आहे. तुम्ही वटवृक्षाच्या मंदिरात गेले ना तुम्हाला वटवृक्ष आणि स्वामींची मूर्ती दिसेल. आणि जे चोळप्पा महाराजांचा मठ आहे तिथे गेले ना तिथं पण स्वामींच्या पादुका वगैरे, तिथं पण मूर्ती वगैरे सगळं आहे. तुम्ही तिथे पण जा आणि इकडे पण जा, पण एकदा तरी जीवनात तुम्ही अक्कलकोटला जा, हेच माझं सांगणं आहे. तर चला मग आता रांगोळी काढायला मी स्टार्ट केलं. उद्या लवकर उठून पारायण करायचं आहे. 6 वाजता उठेल, 6:30-7च्या दरम्यान वाचायला बसेल. 1 तासात माझं पारायण होईल. त्यानंतर परत खिचडी वगैरे बनवून मला ऑफिसला जायचं आहे. मग तरी 10-11 तर वाजतीलच मला ऑफिसला जाता जाता. उद्याचे दिवस काही नाही, थोडंफार लेट जाईल आणि थोडंफार ॲडजस्ट पण करेल. आणि असं माझं रांगोळी काहीतरी काढून झाली आहे, थोडंफार केली मी ॲडजस्ट, म्हणजे जसं वाटेल तसं काढली. आणि तर चला मग आता.
मस्त अशी रांगोळी काढून झाली आणि फायनल लुक असा काहीतरी दिसत होता. पूजेच्या मस्त फुलं पण आणून ठेवलेली होती. आता उद्या सकाळी 6 वाजता पारायण करेल. असा मस्त असा दिवस गेला. Thanks for watching. चलो बाय.